रिपाईचे आठवले पश्चिम महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार: रिपाई प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या वतीने राज्यस्तरीय बैठकीचे साताऱ्यातील लेक व्ह्यू हॉटेलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे आणि सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी Maharashtra प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांनी महायुतीत असूनही सत्तेमध्ये वाटा मिळत नसल्याची खंत ही व्यक्त केली. सोबतच महायुतीच्या संयुक्त कार्यक्रमामध्ये रिपाई आठवले गटाला डावललं जात असल्याची खंत ही कार्यकर्त्यांनी मांडली असल्यानं त्यांनी सांगितले. महायुतीत नवीन घटक आल्यानं भाजपसारख्या मित्रपक्षाला रिपाई आठवले गटाची गरज नसल्याचंही दिसून येते, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
जय भीम. आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम Maharashtra कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, पश्चिम Maharashtra महिला आघाडीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये 3 ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा 67वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही, त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खदखद या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या 58 जागा ज्या आहेत त्या 58 जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे. कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर 2023ला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष Maharashtra निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि 3 जुलै 2024ला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे. या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत, 6% मतदानाची आवश्यकता आहे आणि हे 6% मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष Maharashtra राज्याच्या वतीनं 288 जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेलं हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम Maharashtra कार्यकारिणीचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतले. कारण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर 3 ऑक्टोबर 1957ला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची ज्यावेळेस बाबासाहेबांचे खासदार आले आणि आमदार आले, शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मजूर पक्ष काढला आणि मजूर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची ही संकल्पना बाबासाहेबांची होती, परंतु ती पूर्ण करता आली नाही. बाबासाहेबांचं निधन झालं, महानिर्वाण झालं आणि 3 ऑक्टोबर 1957ला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. ज्या पक्षाचे पहिले अध्यक्ष चेन्नई प्रांत मद्रास प्रांताचे एन शिवराज हे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं. 1990 साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून 1990 पासून आज तागायत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो. गेल्या वर्षी हैदराबादमध्ये झाला, त्याच्या अगोदर भुसावळला झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झाला. हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चितच येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदाराचा हक्क या ठिकाणी बजावून स्वबळावर या निवडणुका लढवण्याची भूमिका मी घेतली आहे. मी या बैठकीच्या माध्यमातून आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रासहित महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, आवाहन करेन की 3 ऑक्टोबर 2024ला सातारा येथील होणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून रिपब्लिकन पक्षावर असलेलं प्रेम, रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका हे त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळेल. या अधिवेशनाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन मी करतोय. धन्यवाद. जय हिंद.
अध्यक्ष, 288 जागा आहेत, तुम्ही महायुतीची घटक आहात.
या वर्धापन दिनाला कोण
तुम्हाला वाटते की महायुतीमध्ये तुम्हाला 288 पैकी 58 जागावर तुम्हाला जागा 58 जागा तुम्हाला महायुतीची मिळतील, तुम्हाला खात्री आहे का?
नाही, महायुती आम्ही Maharashtra विधानसभेच्या 288 जागा आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त 58 जागा आहे. आजची बैठक फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या एकूण 7 विभागापैकी एक विभागाची बैठक आज झाली. आता उर्वरित जे विभाग आहेत, कोकण प्रदेश असेल, मुंबई प्रदेश असेल, उत्तर Maharashtra असेल, मराठवाडा असेल, नागपूर विदर्भ पश्चिम असेल, विदर्भ पूर्व असेल, या सगळ्या डिव्हिजनच्या बैठका आम्ही घेतोय. त्या ठिकाणी प्रत्येक डिव्हिजनमध्ये आमचे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षाचा निवडणुकीचा अनुभव आहे. मित्रपक्ष म्हणून आज आमची गरजच मित्रपक्षाला नाही ना. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे मित्रपक्षांनी जवळ केल्यामुळं रिपब्लिकन पक्षाला सत्तेत कुठंच विचारलं जात नाही. मग आमची ताकद दाखवण्याची ही संधी आम्ही का सोडावी?
त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली खतखत ही या बैठकीच्या माध्यमातून बाहेर आली आणि कार्यकर्ता टिकवणं, कार्यकर्त्याला पुढे संधी देणं हे रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. निश्चितच या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ.
प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे आम्ही आमच्या पक्षाची तयारी सुरू केलेली आहे. पुढे जो काय निर्णय घ्यायचा आहे तो आमचे साहेब घेतील.
तो राष्ट्रीय अध्यक्ष किती
भविष्यात जर वेळ आली स्वतंत्र लढायची, अलायन्स न करता, तर लढणार?
लढायची आता आज भूमिका जाहीर केली ना, आम्ही लढणारच.
वेळ आली, वेळ आणलेली आणि
वेळ आणली आता, त्यामुळे लढायचं, लढणार आहे.
नाही नाही लढणारच.
आली नाही म्हणजे प्रत्येक पक्षाने आपलं काम केलं पाहिजे.
आम्ही जरी बरं का, आम्ही जरी पडलो तरी समोरच्याला घेऊन पडणार आहोत, त्यामुळे त्यानं काळजी.
आमचे मतदान हे वोटिंगचं मतदान, विनिंगचं मतदान आहे. आज सांगा तुम्ही बघा, आठवले साहेब ज्यांच्या सोबत गेले त्यांच्या बरोबर तो पक्ष सत्तेवर आला.
समोरचा कोण?
आतापर्यंतचा इतिहास आहे.
आणि सातारचं जिवंत उदाहरण घ्या, लांबचं कशाला पाहिजे.
आणि रिपब्लिकन लोकसभेला रिपब्लिकन पक्षाने 2
त्यामुळे आमची ताकद आहे का नाही ते तुम्हाला कळेल.
समोरचा कोणता पक्ष असेल
जागेची मागणी केली होती
हा,
तो पक्ष समोरचा कोणता असेल?
48 पैकी.
तो कुठलाही असू द्या, कोण सगळे पक्ष समोर असतील ना.
कोण काशी ना, आम्हाला काय असेल राजकारणामध्ये आता पक्ष सगळे सगळे
आज हे महायुतीचे आम्ही जरी घटक असलो तरी भाजप त्यांची तयारी करते, राष्ट्रवादी त्यांची तयारी करते, एकनाथ शिंदेची शिवसेनेची तयारी करतायत, मग आम्ही
आणि ते सगळे स्वबळावर लढणार आहेत, त्यामुळे आम्हाला विलक्षण
थोडक्यात तुमच्या स्वभावाला थोडक्यात स्वभावाचा.
आमची तयारी का करू नये?
स्वबळाचा.